वेळ आल्यावर गुणरत्न सदावर्तेला उघडा-नागडा करणार, नाही केला तर दाढीमूछ काढणार, असे वक्तव्य नंदू पाटील उर्फ मुंबई बाबा यांनी इशारा दिलाय. मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ बाबा ग्रुपचे अध्यक्ष नंदू पाटील उर्फ मुंबई बाबा यांनी कोकण संध्याशी खास बातचीत केली असून मराठा आरक्षणाचा निर्णय सरकारने लवकर घ्यावा व मराठ्यांच्या डोक्यावर गुलाल उधळावा अशी भूमिका मांडली असून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्याबद्दल प्रश्न विचारताच मुंबई बाबा आक्रमक झाले व गुणरत्न सदावर्ते हरामखोर माणूस आहे, याची लायकी नाही, तसेच वेळ आली तर गुणरत्न सदावर्ते तुला उघडा नागडा नाही केला तर मी दाढीमूछ काढून टाकेन, असा इशाराही नंदू पाटील उर्फ मुंबई बाबा यांनी बोलताना दिलाय. तसेच मीडियाने या हरामखोराला जास्त प्रसिद्धी देऊ नये, प्रसिद्धी दिल्याने तो माजला आहे, असेही यावेळी कोकण संध्याशी बोलताना मुंबई बाबा यांनी सांगितले.
पाटील येण्यापासून ते आजच्या दिवसापर्यंत ॲडव्होकेट सदावर्ते सदा त्याच्यावरती टिप्पणी करत आहेत, तर याकडे आपण कसं बघता?
बघा, गुणवंते सदावर्ते, मी ह्याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं आहे, यो हरामखोर माणूस आहे, ह्याची लायकी नाहीये. पहिला विशेष, यो वकील कसा झाला ह्याचे सर्व डॉक्युमेंट चेक करण्यात यावा, नाही का. बार कौन्सिल्सने ह्याला डिग्री कशी दिली, नाही का, ह्याचं लायसन वकिलीचं कसं दिलं, या सर्व गोष्टीचा पाहा. आणि मला नाही वाटत की यो एवढा मोठा शहाणा वकील आहे. अरे चांगले चांगले शहाणे वकील आमच्या मराठा समाजाच्या बाजूने लढताय आहे ना, भरपूर मोठे मोठे वकील आहे, ते नाही या सर्व गोष्टीत बोलत. हा यो मुंगीच्या बरोबर आहे माझ्या, यो मुंगीच्या बरोबर आहे. ज्या दिवशी आता कसं आहे, महाराजांच्या दोन शिकवण आहे, त्याच्यावरती आता मनोज जरांगे पाटील चालताय. ज्या टायमाला जर त्यांनी सांगितलं की नाही का, म्हणजे आता आम्ही थांबतो, त्या टायमाला गनिमी कावा आम्हाला करता येतो. आणि मुळातच गुणवंते सदावर्ते खूप जास्त बोलताय, आम्हाला चांगलं कळतंय काय, पण आत्ता उत्तर नाही देणार तुला मी, योग्य वेळेस उत्तर देणार तुला. उत्तर द्यायला मी 5 मिनिटात 10 मिनिटात देणार काय. गुणवंते सदावर्ते, माझं नाव आहे बाबा पाटील. तुला आज मी या पत्रकार बांधवांच्या याच्यातून बाईटमधून तुला मी चांगलं उत्तर देतो की अंत पाहू नको. मराठ्यांमध्ये काही लोक असे पण आहे स्टंटबाजी नाही करत. माझ्या बाऱ्यात सर्वांना माहिती आहे, वेळ आल्यावरती तुला उघडा नागडा जर नाही केलं ना मी, ही दाढी आणि मूछ काढून टाकणार.
बाबा, कुठेतरी जसं आपण म्हणतो पब्लिसिटी स्टंट, अशी पण काहीशी चर्चा ऐकायला मिळते. तर गुणरत्न सदावर्ते कुठेतरी पब्लिसिटी स्टंट व्हावा, कुठेतरी रोज मीडिया समोर यावं, अशी चर्चा ऐकायला मिळते. तर असं काहीच आहे का? म्हणजे यासाठी तर ते असं करत नाही ना, आपल्याला काय वाटतं?
आता बघा कसं आहे माहिती आहे का, माझे जे मुंबईतले पत्रकार बंधू आहे त्या लोकांना माझं सांगणं आहे की जे कचरा आहे काय, आता मला फॉर एक्झाम्पल एकच तुम्हाला क्वेश्चन करतो मी, पायातला बूट कुठं चांगला दिसतो? पायात चांगला दिसतो का डोक्यावरती चांगला दिसतो? पायातच दिसतो. आलं का लक्षात? या हरामखोराला आपले जे पत्रकार बंधू आहे यांनी डोक्यावर घेतलं. डोक्यावर घेतल्यानंतर ते काही येणार, हम गुंडे के घर के हे, हम डाकू के घर के. नक्की ह्याचा बाप गब्बर सिंग होता का नाही का? हे म्हणजे नेमकं कोण होतं तेच कळत नाही. ह्यो कोणत्या खानदानमधून आहे, गब्बरच्या घराण्यातला तर नाहीये. तो बेटा एवढं लक्षात ठेव, तू जर गब्बर आहे तर मी पण बकासूर आहे. हा, आणि माझ्या बाऱ्यात आहे ना गुणवंते सदावर्ते चांगल्या चांगल्यांना माहिती आहे, मी जेवढं शांत आहे तेवढं शांत आहे आणि मी शांततेत कार्यक्रम वाजवतो. त्यामुळं मी ह्या नालायक आणि मूर्ख माणसावरती मला बोलायची इच्छाच नाही आहे. आणि जे पत्रकार बंधू आहे त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, नालायक लोकांना तुम्ही साथ देऊ नका. आज हे गरजू गरवंत जे मराठे आमचे आज मुंबईला आलेले, त्यांचं स्वागत करा, त्यांना सपोर्ट करा. मराठ्यांची जीत म्हणजे सर्व समाजांची 18 पगड जातीची जीत आहे, एक लक्षात ठेवा. आणि आम्ही 18 पगड जातीसोबत घेऊन चालतो, त्यामुळं आम्हाला गर्व आहे, मला अभिमान आहे. 18 पगड जातीसाठी मी जीव पण देईल आणि जीव पण घेईल.
बाबा, आता मनोज जरांगे पाटील यांनी एक आवाहन केलेलं आहे की जे काय आपल्या मराठा समाजाचे जे बांधव आहेत की ज्यांनी कायदा हातामध्ये घेऊ नये, अलग लक्षामध्ये कायदा आपण हातामध्ये घेऊ नये, कायद्याचं रक्षण करावं व कायद्यामध्ये ज्या काही बाजू दिलेल्या आहेत त्या कायद्याचं सदा सदैव रक्षण करून आपल्याला आंदोलन करायचं आहे. पण काही जणांकडून कायदा हातामध्ये घेण्यासारखा पण प्रकार घडला अशी पण चर्चा कुठेतरी ऐकायला मिळते. पण जी आता युवा पिढी आहे त्यांना मुंबई बाबा यांच्याकडून काय संदेश असेल?
पहिले तर मी जेवढे अखंड माझे भाऊ असतील नाही का, वडीलधारे माणसं असतील, या मोर्चामध्ये ज्यांनी समावेश केलेला आहे त्यांना तर मी माझ्याकडनं एकच सांगणार, बघा आपली लढाई ही आरक्षणची आहे. आपल्याला आरक्षण पाहिजे, आपल्या मुलाबाळांना आरक्षण पाहिजे काय. त्यामुळं तुम्ही असं वागू नका की कोणाला त्रास होईल या कोणाला नाही का म्हणजे वेदना पोचतील. कायद्याचं उल्लंघन करू नका, कायद्याचं स्वागत करा. आणि सर्वात मोठा विषय बघायला गेलं तर आज ह्यो ताण आहे ना सर्व पोलिसांवरती आहे. खरं बघायला गेलं तर पोलीस बांधवांचं मी कौतुक करतो. पोलीस म्हणजे माझी फॅमिलीच आहे. तुम्ही बघितलं असेल इतर लोकांची, पोलीस खात्यातले जे सेवानिवृत्त असेल या इतर लोकांची मी खूप मदत केलेली आहे, ठीक आहे. पण माझे जे बांधव आहे मराठा बांधव, त्यांना एकच सांगतो, कायद्याचं उल्लंघन करू नका. लढाई आपली आरक्षणची आहे, आरक्षण हे भेटलच काय, फक्त कायद्याचं उल्लंघन करू नका, शांततेत राहा, शांततेत जे काही आहे कायद्याने चाला, आपल्याला सर्व काही भेटेल.
तर आपण बघितलं, हे होते Nandu Patil. Video journalist cable माडिकसह Nitin Joshi, Kokansandhya TV news, Panvel.